स्वागत. सन्मान्य दादासाहेब नवले मान तालुका आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं स्वागत.
कृपया डाव्या बाजूने कुणी येऊ नका.
सन्मान्य गुरुकृपा मसेस आबासाहेब पोळ व्हाईस चेअरमन आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनापासून स्वागत. ही खुर्ची आहे तुमच्यासाठी, बसा इथं जरा थोडा वेळ. सुनीलजी जाधव दिवडी मान तालुका आपण या ठिकाणी उपस्थित, आपल्या मनापासून स्वागत.
कृपया अजिबात डाव्या बाजूने कुणी येऊ नका. वैभव पवार लावतानाच उजव्या बाजूने वरती माणसे लावा. आप्पा पारगावकर डाव्या बाजूने माणसं कुणीही पाठवू नका.
ए पा, आता जरा कुस्ती आत घेतो दोन मिनिटं जरा.
चला झालेले चला बाहेर, झालेले बाहेर चला.
दशरथ कावळे आलाय का? राजाचा कुर्ला. बऱ्याच कुस्त्या मागायत बऱ्याच. चला आता सत्त्याण्णव नंबर पासून
सचिन देशमुख जायगावकर यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत.
सत्त्याण्णव नंबर पासून सत्तर पर्यंत आता कपडे काढून तयारी लागा. आयुष फडतरे नागाचा गोमट, ओम साळुंके राजाचा कुर्ला, प्रयास शिंदे आंबेरी, दिग्विजय चव्हाण निमसोड,
चला उजव्या बाजूने वरती यायचे शुभेच्छा देण्यासाठी.
जय जाधव नांदोशी, गौरव राजगे पिंप सातारा, नारायण शिंगाडे पिंपरी, ऋषी झिमल जांभोळणे, भूषण फडतरे लोणी, कृष्णा राजगे पिंपरी, प्रशांत कावळे पारगाव, अत्तर्व पोळकुंडार, अमर पवार पारगाव, शुभम टेंगरे सैदापूर.
कृपया डाव्या बाजूने कुणी येऊ नका, सहकार्य करा. थांबा इथं, तुम्ही इथं अजिबात सोडू नका. किरण पवार तुम्ही तिथंच थांबा. सचिन पवार, किरण पवार साहेबांच्या जवळ तुम्ही दोघं थांबा.
सर्वांना सूचना केलेल्या आहेत. आता वेळाला आला नाही, माझी लाईट लागल्यानंतर मी खेळणार आहे. माझा दहा दहा वेळा कॉल होऊन दे, मग मी खेळणार आहे. कुस्ती लागणार नाही, कुस्ती लागणार नाही, नोंद घ्या सर्वांनी. आता वेळेत मैदान सगळं संपणार आहे. वेळे प्रति महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेतलेली आहे तिथं कुठली उणीव ठेवलेली नाही घारगे साहेबांनी. मैदान कुठलं बघावं, त्यांच्या वाढदिवसाचं मैदान बघावा. नियोजन कसं असतं, कशा कुस्त्या असतात, एक रुपयाला कात्री लागणार नाही अशी तशी.
कराड मर्चंट बँकेचे संचालक आणि पुसेसावळी नगरीचे एक यशस्वी उद्योजक सन्माननीय अरविंद शिंदे बापू आपण या ठिकाणी उपस्थित. बापू, मी आपलं मनापासून स्वागत करतो या वाढदिवसाच्या आणि या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं.
ओके.
तात्या पुढे असतील.
पुढची कारवाई करायची आहे पैलवान. नुसता मेटा पकडायचा नाही आणि खालच्यानं हात टाकायचा नाही. बांगडी बांधलेली आहे, पुढं काहीतरी करायला लागतं त्याला. एका साईडनं कुठं तर डुबायला लागतं आणि डुबून बाहेर निघायला लागतं, तवा तो डाव होत असतो. कुस्ती करायची आहे. कुस्ती आता गतिमान आलेली आहे, वेगवान कुस्ती झालेली आहे. शबास आहे. एक काळा ब्लॅक टायगर विजय झाला.
बांगडी डावावरती विजय झाला, एक चांगला विजय संपादन केला. प्रीतीताई घारगे आलेल्या मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करताय. स्वागत कमिटीचं हे सहर्ष स्वागत आहे. विशाल टाकेवडीकर,
या
तानाजी पवार, सन्माननीय पिनू राजमाने
या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं वडूज नगरीचे तानाजी
सर्वांचं उजव्या बाजूने वरती यायचंय सर्वांनी स्टेजवर शुभेच्छा देण्यासाठी.
दीपक गोडसे भाऊ, सन्मान्य
गणेश भिसे हातवरती कर, लोणी कर. टीम स्वतः हातामध्ये आहे त्याला.
सुहास राजमाने उर्फ पिनू सेठ, सन्मान्य रणजित जाधव, तानाजी पवार, दीपक गोडसे आपण या ठिकाणी आपला मनपूर्वक स्वागत.
मोहन मोहन भोसले या परिवाराचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
भैरवनाथ यात्रा कमिटीचे वडूजचे अध्यक्ष आणि वडूजला चांगलं मैदान घेणारे दीपक शेठ गोडसे आपलं सहर्ष स्वागत. युवा उद्योजक तानाजी पवार आपलं सहर्ष स्वागत. रणजित जाधव आपलंही सहर्ष स्वागत. साहेबांच्यावरती प्रेम करणारे वडूजकर मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले आहेत. सर्व वडूजकरांचं सहर्ष स्वागत.
शरद ते काय तिथे
किल्ले तोडून जाण्याचा प्रयत्न होता धोत्रे पैलवानचा.
सन्माननीय बाबूरावजी काटकर चेअरमन, खरेदी विक्री संघाचे चेअरमन सन्माननीय बाबूरावजी काटकर साहेब यांचं सहर्ष स्वागत.
नाताच्या चिरंजीवला तो हल्ला धडकवला परत.
सन्मान्य प्रकाशजी जगताप चेअरमन, येळी विकास.